bharat देशातील फक्त आणि फक्त एका जातीचे लोक जर सोडले, ते म्हणजे ब्राह्मण, बाकीच्या सर्व जातीच्या लोकांना जर सरकारी ड्युटी लागत असेल तर त्याचे कारण फक्त आणि फक्त sanvidhan आहे आणि संविधानातील आरक्षण आहे. कारण त्या जाती, मग ते OBC असो, SC असो, ST असो, कोणी पण असो, त्यांना जर सरकारी ड्युटी, सरकारी नोकरी जर लागली असेल तर ते आणि फक्त आणि फक्त आरक्षण आहे. त्या आरक्षणामुळेच तुम्ही सरकारी ड्युटी करू शकून राहिलेले आहे. तुम्ही खूप हुशार असल्याने किंवा तुम्ही खूप टॅलेंट असल्याने तुम्हाला सरकारी ड्युटी, सरकारी नोकरी लागलेली नाही. तुम्हाला जर सरकारी नोकरी लागलेली असेल तर ते फक्त आणि फक्त संविधानातील मिळालेल्या आरक्षणामुळे लागलेली आहे, कारण ती जागा तुमच्या राखीव आहे. OBC, SC, ST वाल्यांनी सगळ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे, जर sanvidhan गेलं तर तुम्हाला तर सरकारी ड्युटी मिळाली असेल, परंतु तुमच्या येणाऱ्या पिढीसाठी ती ड्युटी राहणार नाही. ती फक्त आणि फक्त जाईल ब्राह्मणांच्या हाती. कारण तेव्हाही ब्राह्मणाचं वर्चस्व या भारतावर होता आणि आता सुद्धा सत्तेमार्फत ब्राह्मणाचंच वर्चस्व आहे. मोठ्या मोठ्या पदावर फक्त आणि फक्त ब्राह्मण बसलेला आहे. म्हणून विचार करा, तेव्हा पण देश ब्राह्मणांचा गुलाम होता, माहित नव्हतं, आणि आताही देश ब्राह्मणांचाच गुलाम आहे, अजूनही लोकांना माहित नाही. आणि जर अजून याही पुढं तुम्हाला सरकारी ड्युटीमध्ये स्थान पाहिजे असेल तर संविधानाला वाचवणे गरजेचं आहे. आणि संविधानाला फक्त एकच आणि एकच पक्ष महाराष्ट्रामध्ये वाचवू शकते, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. आणि तुम्हाला यासाठी वंचित बहुजन आघाडीलाच वोट करावं लागेल.